नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी रोशन बावणे स्वागत करतो आपल्या Vidarbha Marathi Corner या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी अतिशय एक महत्त्वपूर्ण माहितीसह व्हिडिओ घेऊन आलेला आहे. ती म्हणजे तुमचा जर लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो कायमचा बंद झाला असेल किंवा भविष्यात बंद होऊ शकतो जर तुम्ही eKYC केली नाही, किंवा ज्यांचा बंद झाला असेल त्यांनी चालू कसा करायचा किंवा का बरं बंद करण्यात आलेला आहे याबद्दल सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत की तुमचे हप्ते का बरं थांबले आहे. तसेच तुम्ही जर eKYC नाही केली तर तुमचे हप्ते हे कायमचे बंदसुद्धा होणार आहे. तर ती eKYC कशी करायची त्याबद्दलसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तसेच तुमचे हप्ते बंद झाले असेल तर ते हप्ते का बरं बंद झाले आणि कसे तुम्ही ते सुरू करू शकता याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी लाडक्या बहिणींनो, तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, तेव्हाच तुम्हाला याबद्दल सविस्तरपणे माहिती समजणार आहे, कुठेही स्किप न करता. तर लाडक्या बहिणी, तुम्ही पात्र असून सुद्धा तुमचे जे काही पंधराशे रुपये हप्ता जो मिळतो तुम्हाला तो जर बंद झाला असेल तर तुम्ही काय करावे, त्यासाठी तुम्हाला eKYC करणे हे गरजेचे आहे. ते कशी करायची आता ते आता सविस्तरपणे बघणार आहोत. तसेच तुम्हाला eKYC फॉर्मची लिंक ही बायोमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊन जाल, किंवा तुम्ही जर गुगलवर घेऊन जाऊन सर्च केले की Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in तरीसुद्धा तुम्ही याच पेजवर येऊन जाल. या पेजवरूनच तुम्हाला eKYC ही करायची आहे. तर बघूया आता तुमच्याजवळ आधार कार्ड असणे गरजेचे आहे गरजेचे आहे आणि ते आधार कार्ड इथे आधार कार्ड नंबर हा अशा प्रकारे फिल करून घ्या. त्यानंतर तुम्हाला जो काही इकडे साईडला डाव्या कोपऱ्यात कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चासुद्धा इथे फिल करा. त्यानंतर मी सहमत आहे या बॉक्सवर क्लिक करून ओ टी पी पाठवावर क्लिक करा. त्यानंतर जो काही ओ टी पी येईल तो ओ टी पी फिल करून तुमची eKYC complete करून घ्या. अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो, तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरती दोन मिनिटांमध्ये eKYC complete करून घ्या, जेणेकरून तुमचा हप्ता हा बंद होणार नाही. त्यासाठी तुम्हाला eKYC करणे हे गरजेचे आहे. तुम्ही eKYC केल्यानंतर तुम्हाला त्यापासून कोणते फायदे मिळणार आहे, त्यामध्ये सर्वप्रथम जे काही तुम्ही पंधराशे रुपये तुम्हाला महिना मिळतो ते तो महिना थेट तुमच्या बँक खात्यामध्ये नियमित आणि वेळेवर हेच जमा होणार आहे. तसेच तुमच्या सुरक्षा आणि फसवणुकीपासून स्वतःचा बचावसुद्धा eKYC केल्यामुळे होणार आहे. तसेच जे काही सोपे काम लाभासाठीच्या प्रक्रियेतील अडथळे टाळा, म्हणजे eKYC केल्यानंतर हे जे काही तुम्हाला लाभ मिळतो त्यासाठी जे काही अडथळे येतात ते येणार नाही. समजा जर तुम्ही eKYC केली नाही तर लाभ मिळणार नाही असा शासनाचा कडक आदेश आहे. म्हणून तुम्हाला eKYC करणे हे गरजेचेच आहे. भविष्यात अडचणी येऊ शकतात जर तुम्ही eKYC केली नाही तर, आणि पैसे मिळणे सुद्धा बंद होईल. तसेच तुमचा अर्ज सुद्धा रद्द होऊ शकतो. त्यासाठी तुम्ही eKYC करणे हे गरजेचेच आहे. तर लाडक्या बहिणींनो, ही होती अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच तुम्हाला ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन माहितीचे अपडेट तुम्हाला वेळेवरती मिळत राहतील. चला तर भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.